हेलो स्टूडेंट्स, आज हम मकर संक्रांत इस विषय पर निबंध देखेंगे. माझा आवडता सण मकरसंक्रांत. तिळगुळ घ्या गोड बोला असे सर्वांना सांगणारा हा मकर संक्रांतीचा सण. लहान मोठे, गरीब श्रीमंत सगळ्यांना एकत्र आणणारा. मकरसंक्रांत हा सण मराठी पौष महिन्यात येतो. आपल्या देशात अनेक सण साजरे केले जातात, त्यापैकी हा सण महत्त्वाचा आहे. हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये एकाच वेळी हा सण विविध नावांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो. याला मकर राशीत प्रवेश असेही म्हटले जाते. म्हणून या सणाला मकरसंक्रांत म्हटले जाते. या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. यानंतर दिवस मोठे व रात्र लहान होत जाते. या दिवशी तीळ व गूळ यापासून तिळगुळ बनवले जातात आणि एकमेकांना देऊन तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हटले जाते. जानेवारी महिन्यात थंडी असते. तिळगुळ खाल्ल्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला उष्णता मिळते. तसेच या दिवशी नवीन पिकाच्या भातापासून खिचडी तयार करतात आणि विविध भाज्या एकत्र करून भाजी बनवली जाते आणि गुळाची पोळी खाल्ली जाते. अशा प्रकारे या सणाला खाण्याची मज्जाच मज्जा असते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्यालाही महत्त्व आहे. विशेषतः गुजरात, राजस्थान या राज्यांमध्ये पतंग उडवले जातात. पतंग उडवण्यामागे सुद्धा मनोरंजनाबरोबरच लोकांनी सूर्याच्या प्रकाशात जावे आणि त्यांना उष्णता मिळावी हाच उद्देश असतो. तमिळनाडूमध्ये या सणाला पोंगल, तर पंजाब, हरियाणामध्ये लोहडी म्हणतात, तर आसाममध्ये बिहू अशा अनेक नावांनी साजरा होणारा हा मकर संक्रांतीचा सण मला खूप आवडतो. दोस्तों, आपको निबंध अच्छा लगा हो तो एक लाइक करना ना भूलें और अब तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो ज़रूर सब्सक्राइब करना, साथ में बेल आइकॉन भी प्रेस करना. धन्यवाद.